शालेय विद्यार्थी आरोग्याकडे दुर्लक्ष करतात, त्यामुळे त्यांच्यात विविध शारीरिक समस्या निर्माण होतात. या समस्या निर्माण न होण्याच्या दृष्टिकोनातून शालेय विद्यार्थ्यांनी आरोग्य जपावे असे उद्गार डॉक्टर सुनील पवार यांनी काढले. माळेगाव बुद्रुक येथील इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये सर्व रोगनिदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी डॉक्टर पवार बोलत होते. शिबिराचे उद्घाटन जिल्हा ग्राहक रक्षण परिषदेचे अशासकीय सदस्य प्रमोद जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. शिबिराचे आयोजन विद्यालयाच्या प्रिन्सिपल माऊ घोष व विद्यालयाच्या उपशिक्षिका पौर्णिमा पवार यांनी केले होते. उद्घाटनानंतर प्रमोद जाधव यांनी विद्यार्थ्यांना व्यायामाचे महत्त्व समजावून सांगून विद्यालयामार्फत विद्यार्थ्यांसाठी राबवत असलेल्या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त केले. शिबिरामध्ये बारामती येथील पवार हॉस्पिटलच्या वतीने विद्यार्थ्यांची रक्तातील साखरेचे प्रमाण, ब्लड प्रेशर, ECG, thyroid इत्यादीची विशेष मोफत तपासणी doctor Amol Mane, doctor Sneha Jagtap, doctor Vaibhav Yadav यांनी करून औषधोपचार केले. स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर रुचा पवार यांनी विद्यालयातील शिक्षिका व मुलींची तपासणी करून त्यांना विशेष मार्गदर्शन केले. माळेगाव येथील दंतरोग तज्ज्ञ डॉक्टर रोहन जोशी यांनी विद्यार्थ्यांनी दातांची काळजी व निगा कशी करावी यावर मार्गदर्शन करून तपासणी केली. तपासणीवेळी डॉक्टरांना मयूर उंडे, संग्राम जाधव, साजिद कांबळे, मयूर ढापले, पूजा इंगळे यांनी सहकार्य केले. शिबिर यशस्वी होण्याकरिता विद्यालयाच्या उपशिक्षिका पौर्णिमा पवार यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी विद्यालयातील शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृत्तसंकलन प्रमोद चितोळे, पुणे.